आता पावसानं तर सगळीकडे हाहाकार माजवला आहे.
हा.
आणि उभं पीक देखील या पावसामुळं खराब झालं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यानं जे स्वप्न पाहिलेलं असेल ते काय पूर्ण होताना दिसत नाही. बरोबर आहे?
हो.
हां.
तर त्याच्यावरच मी अशा पावसावर पडतो पाऊस ह्याच्यावर मी ओव्या केल्या आहेत. समजा पाऊस आल्यावर काय असतं, पाऊस नाही आला तर काय या, सगळ्या गोष्टी म्हणजे जिथल्या तिथं असतात पण ते नसतात, म्हणजे निसर्गच आहे. तर पाऊस लय आला तरी शेतकरी म्हणतो बाबा लय आला, आणि थोडा झाला तरी हे होतो. तर मग त्याचं असं आहे की पडतो पाऊस विजा करथ्या लखा लखा आणि हावशा बंधू माझा गावाला गेला सखा. म्हणजे तो गावाला गेला असतो तरी वाट बघते की बाबा पाऊस आता आत्ताचा कसा आहे, पडतो एकदम धडधड कडकड क्षणात येतो आणि बहिणीची ओढ लागते. मला पडून गेला पडून मेघराजा त्यांना पडून केलं बरं, एवढ्या मेघया राजा यायची नाही कुणाला येतं सर. म्हणजे तो पडलाय बी, पडून त्यानं बरं बी केलं या आणि त्याची कुणाला सरच येत नाही. तो इतका पडतो इतका हे करतो की तिची सर कुणाला येऊ शकत नाही. पडतो मेघराजा सारं शिवार गारईवा आणि धरणी मातेला शालू सोबत हिरवा. म्हणजे तो पडला, छान पडला म्हणून त्याचं कौतुक करून की सांगितलं की धरणी मातेचं केलेलं आहे की पडतो मेघराजा धरणी सुगंध सुटईला, धरणी मातेला पती प्रेमळ भेटईला.
हम्म. सृष्टी.
म्हणजे त्याचा पती कसा आहे, तो आल्यानंतर तिचं सगळं रूप बदलून टाकतो या. गेला पडून मेघराजा नाही कळालं मानसाला, तो कधी पडून जातो हे काय कळतच नाही. गेला पडून मेघराजा नाही कळालं मानसाला आणि हवशा बंधूच्या मोती लागलं कणसाला. म्हणजे सुंदर पीक येऊन त्या पिकाला खंस सुंदर येऊन मोत्यासारखं त्याला ज्वारी भरली, तेव्हा हे उदाहरण दिलेलं आहे. नाही आता परत नंतर लिहिले की नाही पडत मेघराजा त्याच्या नावानं वरईड, नाही पडत मेघराजा त्याच्या नावानं वरईड आणि हावशा बंधूजीचं शेत शिवार कोरईड. नाही पडला तरी असं त्याला उदाहरण दिले, चांगलं आणि एक वाईट, पण तो निसर्ग आहे बरं का. गेला पडून मेघराजा धरणी धरणी फुगला फुलागत, धरणी फुगली फुलागत. हावशा बंधूजी गेला पेरून रातोरात. म्हणजे पाऊस पडला आणि धरणी कशी सुगंध अशी फुगून गेली आणि एवढं त्याला आनंद वाटला की तो कधी पेरून गेला रातोरात, म्हणजे त्या आनंदातच. सुटला बाई वारा, आल्या पावसाच्या धारा.
जात्यावर ते म्हणताना कसं म्हणजे?
जात्यावरच असं ना.
कसं म्हण, म्हणजे ते तालात कसं थोडंसं सुरात?
सुटला बाई वारा, आल्या पावसाच्या धारा. सुटला बाई वारा, आल्या पावसाच्या धारा. हाऊशा बंधूजीन शेत शिवार पेरला सारा. हावशा बंधूजीने शेत शिवार पेरला सारा. नाही पडला मेघ राजा, वर्ष गेलं या कोरईड. नाही पडला मेघ राजा, वर्ष गेलं या कोरईड. हावशा बंधूजीची झाली या वरईड. म्हणजे त्याच्या शेतात, त्याचं शेत कोरडं, मग पेरणार काय? मग संसारात थोडी वरडावरड आपली एक साधा शब्द आहे असं बोलतो आपण. तर हे असं शेतकऱ्याचं जीवन आहे. नंतर पडला निसर्ग कसा पडतो, कधी कोरडा असतो, कधी पडतो भरपूर, त्यावेळेस पण आपलं असं काय पण बोलतो. तर पडतो मेघराजा, धरणी झाली या ओली चिंब. पडतो मेघराजा, धरणी झाली या ओली चिंब. उगवला अंकुर, मला दिसत बाळबिंब.
सुरात म्हणते.
सुरात म्हणतो. पडत मेघ राजा, धरणी झाली या ओली चिंब. पडत मेघ राजा, धरणी झाली या ओली चिंब. उगवला अंकुर, मला दिसत बाळबिंब. उगवला अंकुर, मला दिसत बाळबिंब. पडत मेघ राजा, पाणी धरणी मुरईल. चुडका चंदनान शेत शिवार पेरईल. चुड्याका चंदनान शेत शिवार पेरईल. भांगलन टोपलान मी दमली कामायान. भांगलन टोपलन मी दमली कामायान. बायका गवळणीची चोळी भिजली घामायान.
बयका गवळणीची चोळी भिजली घामायान. अशा.